जून महिन्याचा पहिला आठवडा आहे. या आठवड्यामध्ये एक व्यक्ती कर्नाटकमधला बेलाथडी हा भाग आहे, याच्यामधलं न्यायालय, इथे पोलिसांनी त्या व्यक्तीला हजर केलं आहे. तिथे हजर केल्यानंतर त्याच्यावरची कारवाई होणार होती किंवा या संदर्भामध्ये केस उभी राहणार होती आणि या बाबतीमध्ये अनेक नागरिक या न्यायालयाच्या अवतीभोवती जमा झालेले होते. तिथे त्या भागामधून काही महिला, काही मुली गायब झालेल्या होत्या. अनेक वर्षांपासून यांचा तपास लागत नव्हता आणि म्हणूनच हे जे सगळे नातेवाईक आहेत त्या महिलांचे आणि त्या मुलींचे फोटो घेऊन न्यायालयाच्या आजूबाजूला उभे होते आणि या बाबतीमध्ये पोलिसांचा तपास सुरू होता. पोलीस एका व्यक्तीला घेऊन या भागामध्ये शोध मोहीम राबवत होते. याचाच अर्थ हा गुन्हा गंभीर होता आणि जो व्यक्ती पोलिसांसोबत फिरत होता किंवा पोलिसांना सहाय्य करत होता, पोलीस त्याच्याकडून माहिती घेत होते, तो व्यक्ती संपूर्णपणे काळ्या कपड्यांमध्ये होता. त्याचा चेहरा पूर्ण झाकलेला होता, फक्त त्याचे डोळे उघडे राहतील इतकाच चेहरा त्याचा दाखवण्यात येत होता आणि अशा अत्यंत रहस्यमय पद्धतीने पोलीस या व्यक्तीला इकडे तिकडे फिरवत होते. आता हा व्यक्ती कोण होता किंवा पोलिसांच्या ताफ्यामध्ये, पोलिसांच्या गराड्यामध्ये या व्यक्तीला कशासाठी नेण्यात येत होतं आणि या बाबतीमध्ये हे सगळं प्रकरण नक्की काय होतं, सगळे नागरिक या बाबतीमध्ये शोध घेत होते. यांना देखील जाणून घेण्याची गरज वाटत होती, कारण हा गुन्हा देखील तितकाच गंभीर होता. कर्नाटकमधील या भागांमधून काही महिला, काही मुली अनेक दिवसांपासून बेपत्ता होत होत्या. त्यांचा कुठल्याही प्रकारे तपास लागत नव्हता आणि अचानक जून महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये एक व्यक्ती पोलिसांसमोर येतोय. तो सांगतोय की मी एका धर्मस्थळावरती जागल्या म्हणून काम करत होतो. आता जागल्या हा जो शब्द आहे हा प्रादेशिक शब्द आहे. जागल्या म्हणजे सुरक्षा रक्षक किंवा कर्मचारी या नावाने सुद्धा जागल्या या शब्दाला घेतलं जातं आहे. त्याच्यामुळे हा जो जागल्या आहे हा जागल्या पोलिसांना जी माहिती पाहिजे ती माहिती पुरवत होता आणि त्याच्या म्हणण्यानुसार या ज्या महिला किंवा या मुली बेपत्ता होत होत्या, या बेपत्ता होण्यामागे त्याला व्यवस्थित माहिती होती. त्याला अनेक गोष्टींमध्ये जे गोष्टी तपास करण्यासाठी लागणार होत्या या बाबतीमध्ये याला संपूर्ण माहिती होती. त्याच्यामुळे मग पोलीस त्याला तपास कामासाठी अनेक भागांमध्ये फिरवत होते. या जागल्याच्या म्हणण्यानुसार त्याने अनेक महिलांना जमिनीमध्ये पुरलेलं होतं किंवा जाळलेलं देखील होतं आणि हे जे सगळं केलेलं होतं ते त्या धर्मस्थळाच्या जे काही संबंधित व्यक्ती होते यांच्या सांगण्यावरून त्याने ही सगळी गोष्ट केलेली होती असं तो पोलिसांना सांगत होता. आणि साधारणपणे दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत हा व्यक्ती म्हणजे हा जागल्या अज्ञातवासामध्ये होता. कुणालाही कळणार नाही अशा ठिकाणी हा जाऊन राहत होता. अत्यंत मानसिक दबावापोटी त्याने आपल्या संपूर्ण कुटुंबासह या भागातून दुसऱ्या ठिकाणी जाऊन पलायन केलेलं होतं किंवा भूमिगत झालेला होता अशी माहिती त्याने पोलिसांना दिलेली आहे. या धर्मस्थळातील संबंधित प्रतिष्ठित व्यक्तींकडूनच या महिलांवरती बलात्कार करून मग त्यांना ठार मारलेलं होतं आणि खड्डे करून पुरलेलं होतं आणि यामध्ये अनेक शाळकरी मुलींचा देखील समावेश होता असं या जागल्याचं म्हणणं आहे. आणि एका दहा ते बारा वर्षाच्या मुलीच्या बाबतीमध्ये त्याने ही घटना स्वतः त्याला करावी लागलेली आहे, त्या मुलीला पुरावा लागलेला आहे. आणि जर का त्याने हे सगळं करण्यासाठी विरोध केला तर मात्र त्याच्या कुटुंबाला संपवण्यात येईल, ठार मारण्यात येईल आणि त्याला देखील त्याचे तुकडे तुकडे करण्यात येतील असं या संबंधित प्रतिष्ठित व्यक्तींकडून सांगण्यात येत होतं. आता ही सगळी घटना गंभीर असल्यामुळे पोलीस अत्यंत शिताफीने आणि अत्यंत चातुर्याने तपास करत आहेत. या सगळ्या बाबतीमध्ये पोलिसांना अधिक माहिती घ्यायची आहे. या जागल्याच्या म्हणण्यानुसार एका स्त्रीला तिचा चेहरा ॲसिडने जाळून पुरण्यात आलेला होता आणि एका मुलीला तिच्या गणवेशामध्ये तिचे अंतर्वस्त्र नसताना तिच्या शाळेच्या साहित्यासह एका खड्ड्यामध्ये पुरण्यात आलेला आहे अशी माहिती देखील या जागल्याने दिलेली आहे. आणि हा गुन्हा गंभीर असल्यामुळे किंवा सेन्सिटिव्ह असल्यामुळे पोलीस अत्यंत कायदेशीर पद्धतीने किंवा परिस्थिती हाताळून या सगळ्या गोष्टींचा तपास करत आहेत. आणि ही सगळी जी माहिती आहे ही माहिती माध्यमांमधून आलेली आहे, त्याच्यामधून घेऊन आपल्यापुढे संकलित करून मांडण्यात येत आहे. याच्या बाबतीमध्ये अधिक धागेदोरे, अधिक तपास आणि खोलवर तपास, समांतर तपास या सगळ्या बाबतीत चालू असल्यामुळे सध्या तरी एका विशिष्ट निर्णयापर्यंत येणं अवघड आहे. आणि सन्माननीय न्यायालय हे न्यायालय जे दोषी आहेत, जे आरोपी आहेत त्यांना योग्य ती शिक्षा नक्की करेल. आणि या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतंय, अधिक काही माहिती आहे का? जर का असेल ती देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.